सांगली पेठ या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा मार्गास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्यासाठी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी तत्वतः मंजुरी दिली आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान सांगली पेठ रस्त्यावर टोल नाका बसवू नये, या रस्त्यावरील वाहतुकीस संपूर्ण टोलमुक्ती द्यावी अशी ही मागणी आमदार गाडगीळ यांनी नामदार गडकरी यांच्याकडे केली आहे. नामदार गडकरी यांनी या मागणी संदर्भातही विचार केला जाईल असे आश्वासन दिले. आमदार गाडगीळ यांनी सांगली पेठ रस्त्यास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव द्यावे यासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. नामदार गडकरी यांच्याकडे आग्रही मागणी केली होती. सांगली पेठ हा सांगली पुणे मुंबई मार्गास जोडणाऱ्या मार्गाचे काम अनेक वर्षे रखडलेले होते. मात्र आमदार गाडगीळ यांनी या रस्त्याच्या पूर्ततेसाठी सातत्याने राज्य आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्यामुळेच या रस्त्याच्या कामाचा केंद्रीय रस्ते वाहतूक विभागात समावेश करण्यात आला होता आणि त्यानंतर नामदार गडकरी यांनी यासाठी मोठी रक्कम मंजूर केली होती. आता या रस्त्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. साहजिकच या रस्त्याला कोणाचे नाव द्यावे असा विषय पुढे आला होता. आमदार गाडगीळ यांनी या रस्त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव द्यावे अशी मागणी नामदार गडकरी यांच्याकडे केली होती. त्यांनी या मागणीला तत्वतः मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर हा रस्ता टोलमुक्त करण्याच्या मागणीबाबत विचार केला जाईल असे आश्वासनही दिले आहे. नामदार गडकरी यांनी आमदार गाडगीळ यांना दिले आहे.